नागपूर शहर पोलीस आयुक्त यांच्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत मानव तस्करी आणि व्यावसायिक लैंगिक शोषणाविरोधात कारवाईत मोठं यश. बेलतरोडी पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या टीमने प्रमिला प्रकाश हॉटेल, डोबीनगर, बेसा रोड येथे धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलं. पोलिसांच्या चौकशीत उघड झालं की आरोपी कांचन मोरेश्वर निमजे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार गोडीबार चौक, पटवी गल्ली आणि दीपक हेमंत कुमार शुक्ला, वयवर्ष एकवीस, संत ताजुद्दीन बाबानगर यांनी पीडित महिलांना कमी वेळात अधिक पैसे कमविण्याचे प्रलोभन दिले आणि त्यांच्याकडून देह व्यापार करून घेतला. या कारवाईत पोलिसांनी तीन पीडित महिलांची सुटका केली. तसेच आरोपींकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल यामध्ये तीन मोबाईल, रोख रक्कम आणि एक डीव्हीआर, वापरलेली रिकामे कंडोम पॅकेट आणि एक रजिस्टर असा एकूण पासष्ट हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी आणि पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून सर्व मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी बेलतरोडी पोलीस ठाण्याकडे सुपूर्द केले. पोलीस आयुक्त नागपूर यांनी मानव तस्करी आणि लैंगिक शोषणाविरोधात सतत मोहीम राबवून समाजातील या गंभीर गुन्ह्यांवर कठोर कारवाई सुरू असल्याचे सांगितले आहे.
ते काल नऊ ऑक्टोबर रोजी सामाजिक सुरक्षा पथक जे आहे क्राईम ब्रँच, तिथे नेमणूक असलेले पोलीस हवालदार लक्ष्मण चौरे यांना माहिती मिळाली होती की कांचन नावाची जी ब्रोकर आहे ती कस्टमरला मुली प्रोव्हाइड करतात आणि त्या मुली प्रोव्हाइड करल्यानंतर त्यांचे काही जे ठराविक ठरलेले हॉटेल्स आहे त्या ठिकाणी मग ते पुढील सेवा देण्यासाठी, देह विक्रीसाठी त्यांना त्या ठिकाणी त्या हॉटेलमध्ये त्या मुलींना पाठवतात. तर या माहितीवरून आम्ही रेड करण्याचे निश्चित करून जो आमचा बोगस ग्राहक होता त्याच्या मार्फतीने कांचनला संपर्क साधला आणि कांचनला संपर्क साधल्यानंतर ती जे हॉटेल आहे प्रकाश प्रमिला प्रकाश नावाचं हॉटेल आहे, डोबी नगर एरिया आहे, बेसा रोडवर बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्या ठिकाणी ती रेड झाली. कारवाईमध्ये जो आमचा पंटर ग्राहक आणि त्याचा एक मित्र असे दोघंजण आम्ही पाठवले होते. तर ॲक्च्युली मुली तिथे आल्या होत्या, पण ती जी लेडीज होती ब्रोकर कांचन निमजे, ती स्वतःच त्या मुलींना उबेर ऑटोने घेऊन त्या ठिकाणी आली होती आणि त्या ठिकाणी मग ती रेड कारवाई झाली. तर त्या रेड कारवाईमध्ये हिने पर कस्टमर तीन हजार रुपये मागितले होते, म्हणजे जो आपला पंटर ग्राहक होता त्याचे तीन हजार रुपये, हॉटेलमध्ये रूम बुक करण्यासाठी चोवीसशे रुपये आणि जो पंटर ग्राहकासोबत आपण एक मित्र पाठवला होता त्याच्याकडून सुद्धा त्या कांचनने ऑनलाईन तेहतीसशे रुपये घेतले. अशा प्रकारे ती त्या प्रमी प्रकाश प्रमिला हॉटेलमध्ये रेड कारवाई झाली.
त्यामध्ये आपण एकूण दोन आरोपी त्या ठिकाणी बनवले. जो हॉटेलचा मॅनेजर आणि ही जी आहे कांचन मोरेश्वर निमजे, वय अठ्ठावीस वर्ष, ही गोळबार चौक हनुमान मंदिर पटवी गल्ली इथे राहते. आणि दुसरा जो मॅनेजर होता दीपक दीपक हेमंत कुमार शुक्ला, वय एकवीस वर्ष, राहणार हा संत ताजुद्दीन बाबा नगर बेसा रोड पोलीस ठाणे हुडकेश्वर, असे दोन आरोपी बनवले. आणि या कारवाईमध्ये एकूण तीन पीडित आम्ही सुटका केली. त्या पीडिता एकवीस, बावीस आणि एक सत्तावीस वर्ष वयाच्या होत्या. एकवीस आणि त्यांच्याशी विचारपूस केली असते आम्हाला जाणवले की एकदम घरची हलाखीची परिस्थिती आहे, पैशाची चणचण आहे. काही मार्गाने या कांचनसोबत एखाद्या इव्हेंटमध्ये किंवा कोणत्या दुसऱ्या प्रोग्राममध्ये यांचा संपर्क कांचनसोबत आला आणि कांचननी यांना या देहविक्री व्यवसायाच्या चुकीच्या मार्गाने यांना वळवलं, हेच निष्पन्न झालं त्या कारवाईमध्ये. त्या कारवाईमध्ये एकूण जो मुद्देमाल आहे, वेगवेगळ्या कंपनीचे तीन फोन, तिथला डी व्ही आर रजिस्टर आणि जे काही आणखी सामान त्या ठिकाणाहून आम्ही जे जप्त केलं, असा तो एकोणसत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेला आहे. कारवाईमध्ये मी स्वतः होतो, पोलीस हवालदार लक्ष्मण चौरे, पोलीस हवालदार प्रकाश माथुरकर, पोलीस हवालदार किशोर ठाकरे, पोलीस हवालदार नितीन वासने, पोलीस हवालदार आरती चव्हाण, चालक महिला पोलीस शिपाई पूनम शेंडे असे सर्व कारवाई पथकामध्ये नेमणूक असलेले अधिकारी कर्मचारी होते.